नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्घाटक म्हणून उपस्थित राहणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरणार आहेत? ऑप्शन आहे 1 तिसरे, 2 चौथे, 3 पहिले, 4 दुसरे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दुसरे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्घाटक म्हणून उपस्थित राहणारे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान ठरणार आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे सुरू होत आहे? ऑप्शन आहे 1 आग्रा, 2 मुंबई, 3 जयपूर, 4 नवी दिल्ली. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नवी दिल्ली. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे सुरू होत आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. नागेश्वरन यांना किती वर्षे मुदतवाढ दिली आहे? ऑप्शन आहे 1 2 2 3 3 4 4 1. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 2 वर्षे. केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. नागेश्वरन यांना 2 वर्षे मुदतवाढ दिली आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या पंकज अडवाणीने कितवे आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन आहे 1 13वे, 2 15वे, 3 11वे, 4 14वे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 14वे. भारताच्या पंकज अडवाणीने 14वे आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन आहे 1 रोहन बोपन्ना, 2 पंकज अडवाणी, 3 सायना नेहवाल, 4 PV Sindhu. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंकज अडवाणी. खालीलपैकी पंकज अडवाणी यांनी आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. नागेश्वरन यांचा कार्यकाळ कधीपर्यंत 2 वर्षासाठी वाढविला आहे? ऑप्शन आहे 1 एप्रिल 2027, 2 जून 2027, 3 जुलै 2027, 4 मार्च 2027. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मार्च 2027. केंद्र सरकारने देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. नागेश्वरन यांचा कार्यकाळ मार्च 2027पर्यंत 2 वर्षासाठी वाढविला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कितवे अखिल भारतीय मराठी संमेलन आयोजित करण्यात आले आहे? ऑप्शन आहे 1 95, 2 98, 3 97, 4 96. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 98. नवी दिल्ली येथे 98वे अखिल भारतीय मराठी संमेलन आयोजित करण्यात आले आहे. आता पुढचा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकदिवसीय क्रिकेटमध्ये किती विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे? ऑप्शन आहे 1 200, 2 175, 3 100, 4 150. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 200. भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकदिवसीय क्रिकेटमध्ये 200 विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान किती सामन्यांमध्ये 200 विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे? ऑप्शन आहे 1 100, 2 105, 3 102, 4 104. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 104. भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान 104 सामन्यांमध्ये 200 विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूने ICC स्पर्धेत एकाच सामन्यात पाचव्यांदा 5 विकेट्स घेण्याचा पराक्रम केला आहे? ऑप्शन आहे 1 कुलदीप यादव, 2 मोहम्मद शमी, 3 जसप्रीत बुमराह, 4 मोहम्मद सिराज. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मोहम्मद शमी. मोहम्मद शमी यांनी ICC स्पर्धेत एकाच सामन्यात पाचव्यांदा 5 विकेट्स घेण्याचा पराक्रम केला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धा कोठे पार पडली आहे? ऑप्शन आहे 1 नवी दिल्ली, 2 कोलकाता, 3 दुबई, 4 दोहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दोहा. आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धा दोहा येथे पार पडली आहे. आता पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक जागतिक हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? ऑप्शन आहे 1 इटली, 2 इराक, 3 तुर्की, 4 म्यानमार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 इटली. ऑलिम्पिक जागतिक हिवाळी क्रीडा स्पर्धा इटली येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, इटलीमध्ये आयोजित ऑलिम्पिक जागतिक हिवाळी क्रीडा स्पर्धेमध्ये भारताचा किती सदस्यीय संघ सहभागी होणार आहे? ऑप्शन आहे 1 50, 2 49, 3 47, 4 45. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 49. इटलीमध्ये आयोजित ऑलिम्पिक जागतिक हिवाळी क्रीडा स्पर्धेमध्ये भारताचा 49 सदस्यीय संघ सहभागी होणार आहे. आता पुढचा प्रश्न आहे, भारताचा सलामीवीर फलंदाज रोहित शर्माने एकदिवसीय क्रिकेटमध्ये किती धावांचा टप्पा पूर्ण केला आहे? ऑप्शन आहे 1 11,000, 2 13,000, 3 10,000, 4 14,000. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 11,000. भारताचा सलामीवीर फलंदाज रोहित शर्माने एकदिवसीय क्रिकेटमध्ये 11,000 धावांचा टप्पा पूर्ण केला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये 11,000 धावांचा टप्पा पूर्ण करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरला आहे? ऑप्शन आहे 1 पहिला, 2 चौथा, 3 तिसरा, 4 दुसरा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चौथा. एकदिवसीय क्रिकेटमध्ये 11,000 धावांचा टप्पा पूर्ण करणारा रोहित शर्मा चौथा भारतीय फलंदाज ठरला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे. ICCच्या एकदिवसीय सामन्यांच्या स्पर्धेत सर्वाधिक किती विकेट घेत मोहम्मद शमी सर्वात यशस्वी भारतीय गोलंदाज ठरला आहे? ऑप्शन आहे 1 60 विकेट, 2 55 विकेट, 3 58 विकेट, 4 50 विकेट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 60 विकेट. ICCच्या एकदिवसीय सामन्यांच्या स्पर्धेत सर्वाधिक 60 विकेट घेत मोहम्मद शमी सर्वात यशस्वी भारतीय गोलंदाज ठरला आहे. आता पुढचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणी क्षेत्ररक्षक म्हणून एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक 156 झेल घेण्याच्या मोहम्मद अझरुद्दीनच्या भारतीय विक्रमाशी बरोबरी केली आहे? ऑप्शन आहे 1 रवींद्र जडेजा, 2 रोहित शर्मा, 3 विराट कोहली, 4 KL Rahul. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विराट कोहली. आता पुढचा प्रश्न आहे. Javelin anti tank guide missile Bharat कोणत्या देशाकडून विकत घेणार आहे? ऑप्शन आहे 1 USA, 2 चीन, 3 जपान, 4 जर्मनी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 USA. Javelin anti tank guide missile Bharat USA या देशाकडून विकत घेणार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न.
BBC Sportswoman of the Year 2024 कोण ठरले आहे? ऑप्शन आहे 1 मीराबाई चानू, 2 PV Sindhu, 3 Sakshi Malik, 4 Manu Bhaker. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 Manu Bhaker. BBC Sportswoman of the Year 2024 Manu Bhaker ठरले आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ भेटत राहतील.